भगिनी, ही सभा 10:30 वाजता होती आणि मी 10:30 वाजता पोचले होते, पण इथे यायला परत म्हणजे मी इथेच होते जवळ एक तास. आणि मी बंग साहेबांना सारखी विनंती करत होते, लोक नसली तरी चालेल, आपण जाऊया, त्या निमित्ताने कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतात. म्हणून मी बंग साहेबांना 10:30 वाजल्यापासून घाई करत होते की चला चला चला. बंग साहेब म्हणे नको नको, लोक येत आहेत. आणि आत्ताच या सगळ्या महिला भगिनींचा उत्साह बघून मला असं वाटतं मी 10:30ला नाही, मी 10:15ला यायला पाहिजे होता खरं तर. आणि माझी संघटनेतल्याही सगळ्यांना लवकर आपण यांच्यासाठी कधीतरी वाट बघितली काय हरकत आहे, त्यांनीच आपली का वाट बघायला पाहिजे. This is the cultural shift. मी नेहमीच सगळ्यांना सांगते की एखाद्याला उशीर झाला तरी परिवर्तन कधी झालं पाहिजे. आपण मतं मागायला का ते मतं मागायला, काम आपलं आहे. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की इथून पुढे कोणी आला सभेला 4 लोक असतील तरी चालेल, पण नेत्याला इथे आणा, बसवा, तुमच्याशी चर्चा करा, तुमची भाषणं ऐकायला हवा, कारण का त्यांना कळलं पाहिजे की आपले स्थानिक मुद्दे काय आहेत. मला भाषण करण्यापेक्षा मी भाषण ऐकायला जास्त येते. याचं कारण असं की आम्ही जेव्हा निर्णय प्रक्रियेत येतो तेव्हा फक्त बोलून चालत नाही. हे सरकार आता आहे ना, त्याचं फक्त हेच चालतं, हे बंद आहे, डोळे पण बंद आहेत, कान पण बंद आहेत. मला खरं सांगा, या भागाचेच, मला कुणावर वैयक्तिक टीका करायची नाही, पण भारतीय जनता पक्षाचा आता सरकार आहे. भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये नागपूरचेच एक नेते DCM 1 आहेत, आहेत ना? मला सांगा, ह्या भागात जेव्हा जेव्हा आले तेव्हा सोयाबीन आणि कपासाच्या भावाबद्दल बोलले का? मी तुम्हाला शब्द देते, आपलं सरकार 1 महिन्याच्या आत बसणार आहे. तुमच्या सोयाबीन आणि कपासाला 7 ते 10 हजार रुपये भाव आमचा सरकार देणार. हे रेकॉर्ड करून ठेवा भाषण, गरजच आहे हो. कोणी कुणावर उपकार करत नाही, आम्ही त्यांच्यासारखे नाही आहोत की 1500 रुपये महिलांना दिले म्हणून म्हणतील की काय आम्ही बहिणींना उपकार केला. काय उपकार करत नाही, स्वतःच्या खिशातून पैसे देत नाही. मला कळतंय की शेतीचा खर्च किती वाढलेला आहे. शेतीचा खर्चाला तुम्हाला हमी भाव हा तुमचा अधिकार आहे आणि कुठलाही सरकार असलं त्यांनी तुम्हाला दिलंच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे. त्यामुळे शेती मालाला भाव हा वाढेल आणि तुमच्या कपासाला आणि सोयाबीनला भाव आणि त्याची खरेदी करायची जबाबदारी ही तुमच्या हक्काच्या सरकारची आहे. आपल्याला रयतेचं सरकार आणायचंय, दडपशाहीच्या सरकारला हद्दपार करून महाराष्ट्रात परिवर्तन करायचं.
म्हणजे पहिला महत्वाचा मुद्दा की आपल्याला बंग साहेबांना का मतदान करायचं? बंग साहेबांना अनुभव आहे, प्रचंड अनुभव, आणि या भागाची सेवा पक्ष जिवंत ठेवायचा. या संपूर्ण भागात शाहू फुले आंबेडकरांचा विचार, छत्रपतींचा विचार घेऊन आज ह्या वयातही ते स्वतःसाठी लढत नाहीये, तुमच्यासाठी लढतायत. याच्यासाठी बंग साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या. अहो, ते म्हणू शकत होते की मी गरीब असतो, कशाला मी काय करू, पण चिकाटी बघा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत बंग साहेबांनी त्यांचं उभं आयुष्य महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सेवेसाठी दिलेलं आहे. त्याचं उदाहरण आज तुम्ही बघता. अभिमान आहे आम्हाला तो. आणि बंग साहेब बरेच इच्छुक होते, पण त्या सगळ्या इच्छुकांना आपण विनंती केली की आपण पुन्हा एकदा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी महत्वाच्या जबाबदाऱ्या देऊ, पण तुमचा अनुभव आणि त्यातून तुमचं आणि आदरणीय पवार साहेबांचं असणारं प्रेमाचं आणि त्याच्यापेक्षा विश्वासाचं जे नातं आहे त्याच्यामुळे पक्षाने हा निर्णय घेतला. आणि मला काँग्रेस पक्षाचे मनपूर्वक आभार मानायचे. काँग्रेस पक्षाची फार इच्छा होती की गठबंधनमध्ये त्यांना ही सीट मिळावी. मी सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि वडेट्टीवार साहेबांचे, थोरात साहेबांचे, नाना पटोलेंचे आणि सुनील केदारांचे मनपूर्वक आभार मानते की आज मी त्यांच्या बायकोच्या प्रचाराला जाणार आहे. मी माझ्या 3 सभा करून पुण्याच्या 2 सभा करायला जाणार होते. त्यांच्या बायकोचं आणि माझं नातं थोडंसं वेगळं आहे. आता मी विचार करते, मी सुनील केदारांसाठी चालली आहे का त्यांच्या बायकोच्या प्रचार कुणासाठी चालले? मी खरं सांगेन तुम्हाला, खोटं नाही बोलत. मी रामकृष्ण हरिवाले, मी सुनील केदारांसाठी नाही चालली, मी त्यांच्या बायकोसाठी चालली. त्याचं कारण असं की ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे आणि तिचा म्हणजे मला इतकं कौतुक वाटतंय तिचं की ती नेहमीच सुनील भाऊंबरोबर ज्या ताकदीने ती उभी राहिलेली आहे, मला सार्थ अभिमान आहे तिचा. तिला जन्मापासून आम्ही दोघी एकत्र येतो, कारण ती वानखडे साहेबांची नात आणि त्यांची आई कुंदाताई विजेकर अतिशय कर्तृत्ववान महिला, आणि आज तिच्यावर ही जबाबदारी आली आहे आणि कशा कशातून ती गेली आहे हे मी स्वतः पाहिलेलं. ज्या पद्धतीने या सरकारने एजन्सीचा वापर करून लोकांवर अन्याय केला, आता उसका हिसाब कब और करेंगे, आज तो दिवस नाही. पण एक सांगते की आम्ही महिला कशा आहोत माहिती आहे, आपण सगळ्याच ज्या इथे उपस्थित आहेत, कोणी आपल्याला एक बोललं ना की थोडी कटकट पण करून किंवा तोंड डोळ्यात पटकन अश्रू येतात, पण बंदूक ही फक्त पोलिसाकडे असली पाहिजे, आपल्याकडे नाही. आणि आपली सुरक्षिततेची जबाबदारी ही त्यांच्याकडे आहे, आपल्याकडे नाही. आपण टॅक्स भरतो ना, तुम्हाला निवडून दिलंय ना. नागपूरच्या लोकांनी काय बंदुकीचा खेळ करायला नागपूरकरांनी दिलं नाही. नागपूर फार सुसंस्कृत लोक आहे. मी अभिमानाने सांगते की मी नागपूरला दरवर्षी येते, तिथल्या सगळ्या विचारवंतांना भेटते आणि त्यांना भेटून नवीन काहीतरी शिकून मी आयुष्यात पुढे जाते. याचं मोठं क्रेडिट नागपूरकरांना. केवढे मोठे अहो, माझे वकील पण नागपूरचे आहेत. आणि म्हणून संविधानाचा अभ्यास जास्त आहे. मनोहर साहेब हे माझे वकील आहेत. माझ्यावर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष खोट्या केसेस करते ना, तेव्हा मी नाही आपल्या इथे येते मनोहर साहेबांकडे, म्हणते मनोहर साहेब मार्ग काढा. ते म्हणतात तू कशाला काळजी करते, तू काय चुकीचं करत नाही, मी तुझा वकील आहे एकतर, आणि तू संविधानाच्या चौकटीत जोपर्यंत राहशील तोपर्यंत तुझा हा काका तुझ्या बरोबर उभा राहील. हा शब्द मनोहर साहेब मला नेहमी नागपूरमध्ये देतात आणि अभिमान वाटतो आम्हाला या गोष्टीचा. अहो काय काय या नागपूरमध्ये आहे, किती सुंदर आपलं नागपूर आहे, किती चांगले लोक आहेत, सुशिक्षित आहेत. पण काय मला दुःख वाटतं, नागपूरमध्ये यांनी मेट्रो केली, मेट्रो केली तर केली.
आणि उज्ज्वलाताई बोराडे पक्षाचा आदेश स्वीकारून या तिन्ही लोकांनी मला उमेदवारी दिल्यानंतर आपली उमेदवारी परत घेतली आणि आपण सर्वांना आपल्या पक्षाचा उमेदवार जाहीर करण्याची अनुरोध करतो. सर्व आम्ही एका मनात काम करतो आहे, काही लोकांची अडचण नाही. हे एक आनंदाची बातमी आहे. या मतदारसंघामध्ये काही दोन MIDC आहे, शेतकरी काही भाग 2014मध्ये अनेक भूलभुलैया गोष्टी झाल्या आणि त्यामुळे देशाची जनता वाहून गेली आणि ती जनता ज्या प्रवासात वाहून गेली त्या 10 वर्ष त्या जनतेला परिणाम भोगावा लागला. इतकी गरमी आली आदरणीय मोदी साहेबांना की त्यांनी 75वा किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या नेत्याला भटकते आपण ते काय वाक्य दिसून किती मोठा भाग्यवरून आपल्या पक्षामध्ये लोकांना आणि अमित शहाजी बोललं की भ्रष्टाचाराचा प्रकरण वाढतात तो आपल्या पक्षामध्ये भाग आहे. अनेक प्रश्न आणि सगळे प्रश्न काळजीपूर्वक ऐकून सुप्रियाताई संसदेत मांडण्यासाठी तो धनगराचा प्रश्न असो, ओबीसीचं आरक्षण प्रथमतः जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब सांगणार त्यांनी त्या ठिकाणी ओबीसी आरक्षण. मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवलं. आपला पक्ष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबा आंबेडकर या विचारधारेने चालणारा पक्ष. ते विचार, धर्मनिरपेक्षेचे विचार आदरणीय पवारसाहेब घेऊन राज्याचा पुरतात. त्यामुळे तुम्हाला कल्पना त्या ठिकाणी आहे की लोकसभेची जी निवडणूक झाली का आपला देश, आपला देश हा 8 80% दिला जातो. अशा प्रकारचा सर्व राज्यात साहेबांचं नेतृत्व मान्य केलं, उद्धव साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आहे, राहुल गांधी साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आहे. आणि ज्या तिन्ही पक्षात जे जे कार्यकर्ते आहेत, जे जे पदाधिकारी आहेत आणि जे तीन पक्षाकडून लोकप्रिय समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, बर्धन साहेब आणि बर्धन साहेबांचे प्रतिनिधी कार्यकर्ते काम करतात. आणि त्यामुळे या सर्व पक्षाच्या लोकांना मी हात जोडून विनंती आहे, उमेदवार म्हणून आपल्याला मी नेहमी बोलत राहतो, आपल्यासोबत राहतो. आणि त्यामुळे या मतदारसंघाचं वातावरण हे आपल्याला बदल परिवर्तन करतो. आपल्याला परिवर्तन केल्याशिवाय, परत राज्यात आपली सत्ता आणल्याशिवाय, ज्या आधारे, ज्या विचाराने आदरणीय शरदचंद्र पवार साहेब बोलतात, हे मी महाविकास आघाडीचं सरकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची त्या प्रकारची जाणीव ठेवावी. सगळ्या तिन्ही पक्षाच्या त्या दिशेने काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. नंतर अनेक लोक आहेत, अहमदबाबा आहे, प्रकाशबाबू आहे, सगळ्यांचे नाव घेत नाही, त्यांनी त्यांचं फार तुम्हाला कल्पना नाही. एक गोष्ट सांगतो, साहेब असो सुप्रियाताई असो, वेळ तर फार फार वेळ अत्यंत वेळ, त्यामुळे ताई आपण वेळेवर आल्या, त्यांनी आपलं वेळ रेकॉर्डिंग झाली तर करून टाका, 30-40 मिनिटं स्वस्थ बसत आहे तितकंच वेळ. म्हणून मी त्याच्यातून आपल्याला जास्त सांगत नाही. सर्वांचे प्रश्न फार मोठ्या निर्माण केले आणि समाजाला विभक्त करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. पक्ष फोडले, राष्ट्रवादी काँग्रेस फोडला, बाळासाहेब ठाकरेचे शिंदे फोडले, शिंदे सर्व शिवसेना चालवले, त्याचा इतिहास सर्वांना माहिती आहे. आणि शेतकऱ्याचे किती हाल झाले आपल्या सर्वांना विदर्भातही जवळपास दररोजच्या 7 आत्महत्या शोकांतिका आहे, शोकांतिका कोणाची भेट वाढलेली आहे.
आता कापसाला थोडा हमीभाव देत नाही. तर सगळ्या गोष्टी आपल्याला कल्पना आहे, पण विदर्भाकडे एक दृष्टिकोन, नवीन विचार सगळ्यांनी करण्याची गरज आपल्याला भविष्यात काही पडणार आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण काम करणाऱ्यासोबत आपण काम न करणाऱ्या आणि अशा प्रकारचे जे आमदार आहे, त्या 10 वर्षात हा मतदारसंघ किती मागे गेला याची सुद्धा त्या ठिकाणी कल्पना आहे. तर आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या निवडणुकीत शरदचंद्र पवार साहेबांचा बाईक उमेदवार ठेवलं आणि त्या ठिकाणी राहुल गांधी साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब सर्वांनी पाठिंबा देऊन मला उभं केलं. त्या सर्व निवेदन करतो. आपण सर्वांनी आम्ही हात जोडून प्रार्थना केला आहे, 20 तारखेला आपलं चिन्ह आपण तुतारी आहे, तुतारी 3 नंबरवर आहे, त्या 3 नंबरच्या बटनवर आपलं मतदान करून मला आशीर्वाद द्या विनंती करतो. आणि.